नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण थंबनेल आणि टायटलवरून आपल्या लक्षातच आलं असेल की आपण आत्ता आजच्या कुठला विषय आहे. तर आपण आज शेवगा या पिकाबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, शेवगा हे असं पीक आहे की हलकी जमीन असो, मध्यम जमीन असो, बांधाच्या कडेला असो किंवा मोठ्या फळबागा लावलेत, आंबा, डाळिंब, त्याच्यामध्ये आंतरपीक असो सुरुवातीच्या कालावधीमध्ये, असं हे बहुगुणी एक पीक आहे जे की आपल्याला भाजीपाल्याचं पीक आहे आणि कमी खर्चामध्ये, कमी आबदमध्ये, कमी मजुरीमध्ये आपल्याला ते चांगलं पैसे देतं. तर या शेवग्याला मल्टीव्हिटॅमिन पण म्हणतात, कारण ह्याच्यात प्रथिने असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे सूक्ष्म मूलद्रव्य आहेत, त्यामुळे ह्याला मल्टीव्हिटॅमिन म्हणतात. आणि शेवग्याचं असं आहे की शेंगेची भाजी होती, पाल्याची भाजी होती किंवा फुलाची कोशिंबीर होती, त्याच्यामुळे ह्याला कल्पवृक्ष पण म्हणलं जातं. असे 2-3 संदर्भ असे सापडलेत की याच्यामध्ये व्हिटॅमिन सी हे लिंबापेक्षा 7 पट असतं, केळीपेक्षा 15 पट पोटॅशियम असतं आणि याचे बाकीचे जे आपण म्हणतो दुधापेक्षा 10 पट प्रोटीन असतं. म्हणजे बाकी कुठल्याही तुम्ही ह्याची जर कंपॅरिझन केलं तर ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला आपल्या मानवी आहाराला पोषणासाठी जे आहे ते आहे. आता ह्याच्यामध्ये सहजनची पावडर म्हणून किंवा पानाची पावडरसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होती. भारत असा एकमेव देश आहे की इथं सगळ्यात जास्त शेवग्याचं लागवड होती. त्यानंतर थोडे आफ्रिकन देश आणि मलेशिया, इंडोनेशियामध्ये होती. आणि भारतामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा, मध्य प्रदेश या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आंध्र प्रदेशमध्ये लागवड होती. तर मित्रांनो, आज आपण शेवग्याबद्दल व्हिडिओ करतोय, तर त्यासाठी आपले खास आमचे खंडू भागुजी आरुडे, आरुडेवाडी, तालुका खेड इथं आलेले आहेत. तर सर नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार. माझं नाव खंडू बागुजी आरुडे, राहणार आरुडेवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
बरं, आपण आता हे शेवगा पीक जिथं बसलोय आपण, हे किती क्षेत्र आहे?
हे 1.5 एकर आहे.
1.5 एकर. आणि मग हे शेवगा पीक का निवडलं तुम्ही?
तर मी पारंपरिक पहिली आपली बिनूक, बाजरी, फरशी, ज्वारी ही पारंपरिक पिकं होती आणि ती त्याला कालांतर कल्टी देण्यासाठी आपण बाहेर बऱ्याच ठिकाणी गेलो होतो, त्याचं निरीक्षण केलं, त्याचं उत्पन्न बघितलं, त्या शेतकऱ्याला माहिती विचारली, त्याचा खर्च किती, त्याची लागवड कशी आहे, त्याची प्रोसिजर काय आहे, त्याची मार्केटिंग कशी आहे, ते आपल्याला पटलं सगळं.
बर. हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
आणि मग आपल्याला मार्केटिंग जवळ असल्यामुळं आपण थोडंसं डोकं त्याला दिलं आणि मग तिथनं पुढं आम्ही ते एक 0.75 एकर क्षेत्र लावलं.
बरोबर. बघा मित्रांनो, मी आधीच म्हटलं होतं की त्यांचा अनुभव तर खूपच आहे याच्यामध्ये. त्यांनी काय सांगितलं आपल्याला, मी बाहेरच्या ठिकाणी बघितलं, माहिती घेतली त्या शेतकऱ्याकडून, सगळे बारकावे समजून घेतले, शिकून घेतले आणि मार्केटिंगचा अभ्यास केला, त्यावेळेस त्यांनी शेवगा लागवड केली. नाहीतर आपल्याकडे बऱ्याच वेळा काय कुणीतरी पाहुण्या काहीतरी केलं आहे नवीन आणि मग आपण करायला जातो. तर हा त्यांचा मोलाचा सल्ला आपल्या सगळ्या प्रेक्षकासाठी राहील. आता ही जी जमीन आहे ते आपण जिथं बसलो ही जमीन कशी आहे सांगा, मला तर माहिती आहे.
ही 50% चुनखडीची जमीन आहे.
आणि अत्यंत हलकी जमीन आहे.
हलकी जमीन आहे, पाणी न धरणारी जमीन आहे.
बरोबर.
आणि कमी पाण्यावर चालणारी जमीन आहे.
कमी पाणी.
हो.
तर शेवगा हे पीक असं आहे की तुम्ही कुठल्याही जमिनीमध्ये फक्त त्याला पाणी साठलं नाही पाहिजे. बाकी तुमची फार भारी जमीन असेल तर वाढ जास्त होती, त्यामुळे तुम्हाला वारंवार ही करावं लागते. फार भारी जमीन सोडली तर तुम्ही कुठल्याही जमिनीमध्ये शेवगा लागू शकता, फक्त आपल्याला एकच अट आहे की त्यात पाणी साठलं नाही पाहिजे. आपण आता हलक्या जमिनीमध्ये लागवड केलेली आहे आणि हे किती अंतरावर लागवड केलेली आहे?
पाणी साठलं. हे आता आपण 5 बाय 10.
5 बाय 10.
हा, अशी लागवड केलेली आहे.
5 फूट बस, म्हणजे 15 फूट असं आहे आणि 10 फूट असं आहे.
नाही, 5 फूट हे रनिंग दोन झाडांमधलं आणि असं 10 फूट रनिंग,
हां, 10, हां, 5, बरोबर. मित्रांनो, शेवग्याची लागवड करताना आपल्याला आता कसं आहे, छाटणीचं तंत्रज्ञान उपलब्ध झालेलं आहे. मग शेंगा काढायला, फवारायला, मशागतीला सोपं व्हावं म्हणून आता पूर्वी विद्यापीठ जरी म्हणत असेल 4 बाय 4 किंवा 5 बाय 5 ह्याच्या मीटरवर कुणी लागवड करत नाही. जास्तीत जास्त शेतकरी सध्या आता 14 बाय 8 किंवा 12 बाय 7 किंवा 10 बाय 5. तुम्ही जसं केलं, तुम्ही किती केले?
10 बाय 5.
5. थोडं आणखीन अंतर वाढवायला पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
आता थोडं वाढवाय पाहिजे ना, वाढवायचे. आता आता जे प्लॉटिंग झाले 7 वर्ष 8 वर्ष माझे, आता एक प्लॉट मी रिकामा करणार आहे.
बरोबर. हां,
हा हा, आता हा प्लॉट रिकामा करणार, याच्यात 9 लाईनी आहेत, तर आपण याच्यात 8च लाईनी बसवणार आहे.
काढणार आहे तुम्ही. हां हां, बरोबर. म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश, हां,
आणि हे जे अंतर आहे 5 फुटाचं जे अंतर आहे याला आपण 7 फुटाचं अंतर घेणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आता आपली 900 झाडं बसल्यात, तर ती आपण 800 झाडं बसवणार, 750 ते 800.
कमी बसवणार म्हणजे 12 बाय 7 करणार का 10 बाय?
नाही, 10 बाय 8 असं असं रनिंग घेणार आपण.
हां, 10 बाय 8, ठीक आहे. म्हणजे मित्रांनो, ही सगळी चर्चा करण्याचा उद्देश एक काय होता आहे की फार कमी अंतरावर लागवड केली तर मग झाडा एक शिवडी वाढतात, त्याला फांद्या कमी फुटतात, हवा खेळती कमी राहते, सूर्यप्रकाश कमी राहतो आणि मग त्याच्यावर कीड आणि रोग फार येतात आणि मग ती शेती परवडत नाही.
नाही बरोबर.
म्हणून मग 14 बाय 8 असेल, 12 बाय 7 असेल, ह्या अंतरावर लागवड जास्त करायला पाहिजे. आता हा वाण कुठला आहे आपला?
हा ओडिशी नंबर 1 आहे.
ओडिशी नंबर 1.
हो.
मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला जवळपास आता सध्या एक 3-4 वाण आहेत. कोकण रुचिरा आहे, तो कोकणासाठी आहे, तो काय आपण इकडं शिफारस करत नाही. परंतु PKM 1 आणि PKM 2 आणि ODC 1 आणि ODC 2 हे 4 वाण आपल्याकडे महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात लावले जातात. तरीसुद्धा त्याच्यामधला मी असं म्हणेल की PKM 2 आणि ODC 2 आणि KDM 1 म्हणून एक भाग्या म्हणून आहे, ह्या दोन्ही तिन्हीची थोडी माहिती घ्या. आम्ही तर माझ्या आपण जसं ज्ञाना शेतीच्या वेबसाईटवर जी PDF देतो आहे, आपण जी माहिती देतो आहे ती तुम्हाला जरी लक्षात आलं नाही तर मुलाला मुलीकडून माहिती करून घ्या, ते वाचा, थोडी प्रिंट काढा. आणि ह्याची वैशिष्ट्य काय, कारण काय आहे माहिती आहे का, आता PKM 2 आहे तो शेंग थोडी आखूड आहे जी लोकल मार्केटला चालते काय, आणि ODC 2 पण तसाच आहे. KDM पण एक्सपोर्ट करायचं आहे का आपल्या लोकल मार्केट, त्याच्याप्रमाणे आपल्याला शेंगीची लांबी किती, जाडी किती, ह्याच्या आपण बाजार कुठला धरतोय त्याच्यावर आपलं वाण निवडायला पाहिजे. आणि हे दोन PKM 2 आणि ODC 2 चांगले वाण आहेत, तर त्यासोबत भाग्या जो आहे KDM 1 तो आणखीन कमी अंतरावर ज्याला करायची त्यांनी तो लावावा, कारण तो तसा चांगला येतो.
हां,
हां, तर मग सुरुवातीला तुम्ही 7-8 वर्ष झालं शेवग्याची शेती करताय, त्यावेळेस मग रोप आणलं होतं का बी आणलं होतं?
काय नाही, आपण आता हे आपण माहिती घेतली.
हं,
माहिती घेतल्याच्या नंतर असे तुमच्यासारखे सुद्धा तिघंजण मिळाले.
हं,
पण संगमनेरला रोप बिया आणायला जायचे.
हं, हं,
आम्ही तिथवर गेलो, आम्हाला काही ते त्या व्यक्तीचं लोकेशनही नाही गावलं आणि त्याचं क्षेत्रही नाही गावलं.
हं, हं, हं,
त्याचं क्षेत्र होतं 10 एकर. पण तिथून आम्हाला एक लोकेशन मिळालं मालेगावचं.
हं, हं. नाशिक मालेगाव.
हां, तो एक रोहित पवार म्हणून नाव आहे, ते 100 एकर शेवगा एक जागेवर.
हं. बरोबर. हां. बापरे. हां.
आणि मग ते त्यांनी तिथून डायरेक्ट लोकेशन दिलं आम्हाला.
हं, हं.
मग आम्ही कॉन्टॅक्ट केलं यूट्यूब संदर्भातून, मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट केलं.
बरं बरं बरं. आणि मग तिथून बी आणलं.
आणि मग नाही तिथं नाही बी मिळाली. मग ते काय केलं, तिथे गेल्याच्या नंतर त्याने आम्हाला त्याचं क्षेत्र दाखवलं सगळं, लागवड दाखवली कशा पद्धतीने, त्याची मटका सिस्टीम होती.
हं, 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 हं. कारण तिकडं पाणी कमी असतं फार, दुष्काळी भाग आहे.
हो, त्यांचं शेततळ आहे आणि प्रत्येक झाडापाशी मटका सिस्टीम होती आणि जे ठिबकचं पाणी पडत होतं ते मटक्यात पडत होतं.
हं. त्या मटक्यात पडायचं आणि तिथून मग हळूहळू पाझरून जायचं.
हा, आणि मग ते जमिनीला पर्क्युलेशन होत होतं. मग तिथं भरपूर माहिती घेतली सगळी, त्यांनी माहिती दिली आम्हाला टोटल, कसं करायचं नियोजन, काय त्याचं मार्केटिंग किती, तोडे किती होतात, भाव कसा मिळतो, स्टार्ट काय होते, नंतर काय होते, सगळं सांगितलं.
हं. किती अंतरावर लागवड करायची. हं, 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 हं.
आता त्यांचा माल आपला पुन्हा मार्केट चाकण मार्केटला येतोय त्यांचा, बरं तो माल ट्रकने येतोय.
बरोबर बरोबर. हां. हं,
आता त्यांनी एवढी माहिती दिल्याच्या नंतर मग त्यांनी काय केलं, आपल्याला एक नंबर दिला आणि त्या नंबरवर तुम्ही म्हणले ऑनलाईन पैसे सोडा.
हं, हं, हं.
आता ऑनलाईन पैसे सोडा म्हणल्यावर मग ठीक आहे चालेल म्हणले. मग ते म्हणले इथं काय तुम्ही सोडू नका, तुमच्या घरी गेलो तुम्ही सोडा.
हं. होय की, होय की. हां.
आणि मग आम्ही इकडं आल्याच्या नंतर तर ते काही जुन्नरची माणसं आहेत, काय आमच्या इथलाच लोक आहे आणि एकचा गोडेगावचा आहे.
हं, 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 हं,
आता मग ते त्याच जुन्नरवाल्यांनी पैसे सोडले ऑनलाईन 3 किलो बियाला.
हं. 3 किलो बी घेतलं. बरं बरं.
हां, 3 किलो बियाला सोडले. मग काय केलं, त्या दोघांनी 2 किलो घेतले आणि मी 1 किलो घेतले.
हं, हं, हं,
माझ्यातून अर्धा किलो काय का इथल्याने घेतले.
हं.
असे 3000 रुपये किलोनी बी आले आम्हाला. ते 21 दिवसांनी आली ट्रान्सपोर्टनी.
बरं बरं बरं. आणि मग ती बी लावलं एका जागेवर किती लावलं?
आणि मग ते 17 ऑक्टोबरला, 15 ऑक्टोबरला बी आली आणि 17 ऑक्टोबरला माझी लागवड झाली.
हं. एका जागेवर किती बी लावलं?
एका जागेवर 2च बी लावले होते.
बरोबर. हं, हं,
सोयाबीन होतं माही, साधारण फुलाच्या हिसाबा होतं.
हं, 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 हं,
मी लेट होतं सोयाबीन तेव्हा, पण फुलं आज सोयाबीन असं असं होतं. मग काय केलं, 1 बाय 1ची जागा ते सोयाबीन उपटून काढलं आणि न खड्डा घेता न काय करता डायरेक्ट बी त्याच्यात
हं, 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 हं.
ठीक आहे मित्रांनो, लागवडीचा अंतरबद्दल बोललो आहे आपण. त्यांनी बी आणलं आणि एका जागेवर दोन बी डोबलं आणि ते सोयाबीनच्या आंतरपीक, पहिलं सोयाबीन असल्यामुळं त्यांनी तिथं सोयाबीनच्या तिथंच ती जागा 1 बाय 1 फुटाची करून, त्याच्यापेक्षा थोडा जर खड्डा केला, आता आपली ही तर जमीन आणखीन हलकी आहे, सुरुवातीला जर खड्डा केला त्याच्यात थोडं शेणखत, एखादी पाटी शेणखत, थोडं ट्रायकोडर्मा आणि किंवा सिंगल सुपरफॉस्फेट असं जर टाकलं तर सुरुवातीची वाढ चांगली होती, लवकर प्लॉट येतो. त्यामुळं खड्डे घेऊनच लावावं, बीज लावावं रोपापेक्षा. आणि मग त्याच्यात नरमादी कसे बघितलं तुम्ही? ह्याच्यात नरमादी असती?
नरमादी जलामलीच नाही.
बर.
ज्यांनी आपल्याला बी दिले त्यांनी 100% खात्रीचे दिले. अजूनपर्यंत माझ्या झाडामध्ये एकही नर नाही.
ठीक आहे, पण बऱ्याच वेळा सगळ्यालाच तुमच्यासारखं चांगलं बी मिळेल असं नाही.
नाही नाही.
ज्यावेळेस आपण लागवड करतो, बी डोबल्यानंतर 10-12 दिवसांनी आपलं बी उगवतं, बरोबर. त्याच्यानंतर एक 12-15 दिवसांनी जर झाडं निरीक्षण केलं, एक 12-15 दिवसाचं झाड असताना जर लाल खोड असेल तर ते नराचं असते आणि अशा वेळेस ते नर काढायला पाहिजे. हे आपण बाकीच्यासाठी सांगतोय, तुम्हाला जरी नसलं तरी, कारण त्या त्या मुद्द्यावर तुम्हाला मी बोलवतो. मग आता सुरुवातीला ह्याला खताचंही नियोजन कसं केलं तुम्ही लागवड केल्यानंतर?
आता लागवड केल्याच्या नंतर आता आपण पहिलं ते वरलं 0.75 एकर केलं होतं ना, सोयाबीन काढली तोवर झाडं आपली अशी अशीच होती आणि त्या वर्षी पाऊसही कमी होता.
हम्म, हम्म, हम्म.
आपण त्याला पंपानी पाणी घालत होतो, हातपंपानी दिसाड पाणी घालत होतो आपण त्याला.
बरोबर. हम्म, हम्म.
साधारण एक गलासभर पाणी जाईन एवढं पाणी दिसाड त्याला सोडत होतो आपण.
हम्म, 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 हम्म.
सोयाबीन काढल्याच्या नंतर वावराची मशागत केली, त्याची पाटबांधणी केली, झाडाला मातीचं बळ दिलं, पाट बांधला, पाणी सोडलं.
हम्म, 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 हम्म.
पाणी सोडल्याच्या नंतर सुपर फॉस्फेट, सम्राट आणि 20-20-0 ही तीन खतं एकत्र केली.
बरोबर. हम्म. बर. किती दिली एका झाडाला अंदाजे?
नाही, अंदाजे नाही सांगता येत, या 3 गुणी दिल्या.
3 गुण्या दिल्या. किती क्षेत्र होतं ते?
हां, 1.5 एकर, 150 किलो आपण त्यांना खत ते दिले आणि एक शेणखताचा ट्रॅक्टर होता, तो प्रत्येक झाडाला एक टप शेणखत टाकलं आपण.
बर. हम्म, हम्म, हम्म. हम्म. तो तेवढा हम्म. तर याच्यामध्ये शास्त्र असं आहे, सांगतो तुम्हाला. याला ज्यावेळेस आपलं झाड म्हणजे 6 महिन्यात तर ह्याला शेंगा येतात, बाहेर धरायच्या अगोदर काय करायला पाहिजे किंवा सुरुवातीला लावल्यावर पण एक 20 ते 25 किलो शेणखत एका झाडाला, शास्त्र असं सांगतं. त्यानंतर 75 ग्रॅम स्फुरद, 75 ग्रॅम पालाश आणि 75 ग्रॅम तिन्ही पण NPK ते 75 75 द्यायला. मग त्यासाठी काय करायला पाहिजे, दर 2 ते 3 महिन्याला 200 ग्रॅम 10-26-26, 100 ग्रॅम युरिया आणि एक 50 ग्रॅम कुठलंही सूक्ष्म मूलद्रव्य मायक्रोन्युट्रिएंटचं मिक्सचर मिळतं बघा. ही जर दर 2 ते 2.5 महिन्याला 3 महिन्याला जर टाकलं तर वर्षभर टाकत राहायचं.
हां,
तेवढ्यातून म्हणजे 200 ग्रॅम 10-26-26, 100 ग्रॅम युरिया आणि 50 ग्रॅम सूक्ष्म मूलद्रव्य मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड 1चे आपल्याला ह्याच्यामध्ये येतं, ग्रॅन्युलरमध्ये मिळतं. एवढं खत त्याला टाकायला पाहिजे. बरं, मग आता लागवड केल्यानंतर सुरुवातीला काय त्याला आळी किडी काय आली का, किंवा मग फुलं कधी लागली?
नाही, पहिल्या स्टार्टिंगला कीड नव्हतीच.
हम्म, हम्म, हम्म.
पहिल्या प्लॉटिंगला ज्यावेळेस मालधारणा झाली त्यावेळेस फ्लोरिंगही भरपूर होती, झाडाची ग्रोथही चांगली झाली होती आणि 5व्या महिन्यात कंप्लीट शेंग कटिंग झाली.
हम्म. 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 बरोबर. 6 महिन्यामध्ये
झाड लागल्यापासून पुढं म्हणजे 2 महिने माझ्या सोयाबीनमध्ये असेच गेलते.
असेच गेले त्यावेळेस काय वाढ झाली नव्हती.
आणि हो, वाढ नाही झाली. आणि 2 महिने झाल्याच्या नंतर सोयाबीन निघाल्यापासून 15 दिवसात झाडं डोक्याच्या लेवलला गेलती.
बरं.
म्हणजे जी सांगितली होती त्या पद्धतीने आपण त्याची स्टॉपिंग केली.
तुम्ही तिथं जाऊन मालेगावला जे सगळं शिकला त्याच्यामुळे तुम्हाला ते सगळं बारकावे होतं.
हो. हो.
आता सुरुवातीला मग टॉपिंग छाटणी कशी केली? माल धरायच्या अगोदर आपल्याला झाड तर खूप वाढतंय, मग कसं कसं छाटणी?
हो. स्टॉपिंग आपण 2-2 फुटाच्या स्टेपनी केली.
बरोबर.
झाड 2 फुटाचं झालं, स्टॉपिंग केली.
की शेंडा मारला, त्याला शेंडा,
त्याला ब्रँच निघाल्या, त्या ब्रँच 2 फुटाच्या झाल्या, त्या ब्रँचच्या सुद्धा शेंडे मारली.
बरोबर बरोबर
म्हणजे एका ब्रँचला 5-5 6-6 ब्रँच झाल्या.
बरोबर.
आणि मग झाडाची ग्रोथ गोल झाली ना, झाडाची ग्रोथ झाली.
हम्म, हम्म,
आणि मग जे फ्लोरिंग धरलं तिथून पुढं स्टॉपिंग असते, तिथून पुढं मग नाही स्टॉपिंग करते फ्लोर.
हम्म, हम्म. नाही करायचं. ह्यांनी छाटणीच्या बाबतीत बघा, तुम्ही लक्षात ठेवा, 15 दिवसांनी का 20 दिवसांनी तुमची जमीन कशी आहे, तुम्ही किती त्याला अन्नद्रव्य दिले, त्याच्यावर तुमचं अवलंबून असतं की स्टॉपिंग कधी करायची.
हो, हे मात्र 100%.
सुरुवातीचा एक खोड जर ठेवलं तर आपल्याला 2 ते 3 फुटामध्ये स्टॉपिंग करायला पाहिजे. आणि आपण जसं म्हटलं, त्यांनी स्वतः 7-8 वर्ष झालेत, म्हणूनच आपण इतक्या अडचणीतला प्लॉट तुमच्याकडे येण्याचं कारण पण तुमच्या लक्षात आलं असेल. एक तर 7-8 वर्षाचा त्यांचा अनुभव आहे आणि ते इतके बारकाईने करतात, ह्याची खूप वाढ होती. 15 ते 3 आठवड्याच्या आत तुम्हाला त्या सुरुवातीला फुलं लागेपर्यंत स्टॉपिंग करावं लागते, शेंडा मारावा लागतो.
खूप वाढ होती.
मग ह्याच्यात पुन्हा तुम्हाला काय शेंडा कमी चालावा म्हणून वगैरे काय वापरलं होतं का तुम्ही?
काय केलं नाही, काय नाही, काय नाही.
लिहोसिन काय काय लोक चमत्कार हे वापरतात.
नॉर्मल औषधं आपली साधी, आता ते मला काही नाव येत नाही, शिक्षणच नाही आलं, नाव येत नाही, पण आपली दुकानवाला सांगा नॉर्मल, फक्त दुकानवाल्याला आपलं सांगणं होतं, पण फुलगळ झाली नाही पाहिजे आणि झाडाचा पत्ता गळला नाही पाहिजे.
बर, हां, बरोबर. हं, हं. मग फुलगळ करण्यासाठी काय वापरलं का?
नाही नाही, फुलगळ आहे ना हे नैसर्गिक आहे, ते थांबत नाही.
हं, हं, हं,
प्रयोग करून बघितला मी. आता 3 वर्ष मी असा अनुभव घेतला साहेब, 3 वर्ष लाख लाख रुपये खर्च केला मी औषधांना.
हं, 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 हं,
झाड बनवलं, ब्रँच बनवली, फ्लोरिंग आणली आणि निसर्गाने साथ नाही दिली.
हं. म्हणजे जास्त पाऊस असेल, तुम्ही आपली जी मगाशी जी चर्चा झाली मित्रांनो, शेवग्यामध्ये एकच अडचण असते, पाण्याचा निचरा नाही झाला, जास्त पाऊस झाला, मुळी नाही चालली की वरती फुलं एकही टिकत नाही.
हो हो, टिकत नाही.
म्हणून मग शेवग्याचे 400 रुपयापर्यंत सुद्धा दर पावसाळा संपता संपता जी दर जातात, एक जुलै ऑगस्टमध्ये सगळ्यात जास्त दर कधी असतो?
नाही, नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबर.
नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबर. म्हणजे पावसात जी सेटिंग व्हायला पाहिजे, जिथं पाऊस कमी आहे तिथलं सेटिंग होतं, नाहीतर त्याच्यामुळे जास्तीत जास्त मग तुम्हाला मालच येत नसल्यामुळं जास्तीत जास्त दर किती मिळतो ह्याला?
आता मी स्टार्टिंग केलं होतं तर आपलं फर्स्ट लॉकडाऊनला स्टार्ट झालं होतं पहिल्याच लॉकडाऊनमध्ये.
हं, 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 हं,
लॉकडाऊन स्टार्ट झालं आणि शेवगा स्टार्ट झाला.
हं, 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 हं.
आपल्याला स्टार्टपासून तर शेवटपर्यंत 30 रुपये रेंज मिळाली त्याला.
त्यावेळेस सुरुवातीला पहिल्या वर्षी.
हां, तर ते आपले बरे झाले, म्हणजे 60,000 रुपये आपले झाले त्यावेळेस.
हां, त्यावेळेस एका 1.25 एकर. हां हां हां.
आणि दुसऱ्या वर्षी आपण त्याचंच बी त्या वर्षी धरले आणि मग इथं बी लावली आपण.
हं, हं, हं.
हे पाहून
तर मग लागवड केल्यानंतर किती दिवसांनी ही फळ शेंगा विकायला आलं? जसं तुम्ही आता सांगत होता लॉकडाऊन नंतर 5व्या 6व्या महिन्यात येते.
5व्या महिन्यात, 5, आता आपण ऑक्टोबरमध्ये लावलो, नोव्हेंबर, हा बरोबर, मी हे मार्चमध्ये आपले चालू झालं होतं ना लॉकडाऊन, मार्चमध्ये चालू झालं होतं बरोबर कंप्लीट.
लॉकडाऊन 20 मार्चला झालं होतं. मग पुढं किती दिवस प्लॉट चालतो तो?
आपला प्लॉट जुलैपर्यंत चालला.
बर, मार्च, एप्रिल, मे, जून.
पण जूनमध्ये चक्रीवादळ झालं.
हम्म, हम्म,
त्या चक्रीवादळात मी आपला बाग नव्हता काय झाला, बाग फक्त आपला असा रिअलला होता सगळा तो, आणि मग माल होता त्याला, पण आपण थांबलो नाही.
हम्म. एका साईडला. हां हां. हम्म, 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 हम्म.
म्हणलं आता हे जर बेंड झालं झाड तर नंतर सरळ होणार नाही. मग आपण त्याची कटिंग घेतली, डायरेक्ट कटिंग घेतली.
कटिंगच घेतली डायरेक्ट.
मग तो मालाचा विचार नाही केला आपण.
हम्म, हम्म, हम्म,
त्यावेळेस आपल्याला साधारण 2.5-2.75 टन माल निघाला होता.
हम्म, हम्म, हम्म. आणि मग ह्याला वर्षातून 2 बहार वगैरे बाकी बरीच तुम्ही काय करता?
येतात ना, बार येतात, बार राहत नाही.
हां, म्हणजे तुमचा काय सल्ला राहील शेतकऱ्याला, वर्षातून एकच बहार घ्यावा का?
या वर्षातून एक बार घेतलेला कधी बी चांगलं आहे.
आणि कुठला घ्यावा, कधी छाटणी करावी?
नोव्हेंबर त्याची छाटणी कधी घ्या तुम्ही, तुम्ही जानेवारीतही घेतली किंवा जुलैमध्ये घेतली किंवा ऑगस्टमध्ये घेतली तर तुमचा मार्चला चालू होणार ओरिजिनल.
हां हां. हम्म, हम्म. माल हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तुम्ही जर फेब्रुवारीमध्ये छाटणी घेतली तर तुमचा ऑक्टोबर नोव्हेंबरला माल चालू होणार, पण तो माल तुम्हाला कमी प्रमाणात मिळणार.
हम्म, हम्म. कमी मिळणार.
हां, आणि जर तुम्ही जूनमध्ये छाटणी घेतली तर तो माल तुम्हाला मार्चमध्ये चालू होणार आणि तो माल तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळणार, पण त्याला रेंज नाही मिळणार तुम्हाला.
हां हां हां. बरं, बरोबर बरोबर.
डिफरन्स असा राहतो.
माल जास्त तर भाव कमी.
हां, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे 4 महिने सरासरी 50च्या वरच रेंज असते.
हम्म, हम्म, हम्म. ऑक्टोबर ते जानेवारी.
ऑक्टोबर ते जानेवारी. म्हणजे ऑक्टोबरमध्ये जर बाजारात 300 रुपये असेल तर जानेवारीपर्यंत तो बाजार 70-80 रुपयाच्या रेंजपर्यंत येतो.
बरोबर. हम्म. खाली येतो.
फेब्रुवारीमध्ये तो बाजार 30 रुपये, 32 रुपये, 25 रुपयाच्या रेंजमध्ये येतो आणि फेब्रुवारी ते जुलैपर्यंत हीच रेंज राहते.
हम्म, हम्म, हम्म. कमीच राहतो बाजार.
जर माल शॉर्टेज पडला तर 5-10% अलीकडे पलीकडे होतं, नाही 5-10% अलीकडे पलीकडे होतो.
हां. दुष्काळ बिष्काळ पडला फारच तरच. मग आता ह्याच्यावर कीड आणि रोग कुठले येतात?
याला आता आळे आणि मवा आणि या
आळी. हां, बर. मित्रांनो, याच्यामध्ये फुलकिडी एक येत आहे, केसाळ आळी येते म्हणजे पानं खाती, आणि शेंगेतनं जो डिंक येतो, ज्याला जी फळमाशी म्हणतो आपण, फळमाशी काय करते, कोवळ्या शेंगामध्ये अंडी घालते आणि मग त्या आळ्या मोठ्या होतात आणि त्याच्यातून डिंक येतात आणि शेंग वाकडी होती.
हो हो
आणि सुरुवातीच्या काळात काही झाडं मरू पण शकतात. तर मग याला फवारणी किती दिवसाला घेता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीसाठी आणि कुठली घेता?
आता फवारण्या माझ्या साध्या नावं नाही मला सांगता साहेब, साधेच असतात फवारण्या, पण औषधं स्ट्रॉंग असतात,
ठीक आहे, ठीक आहे. हां हां. हं, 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 हं. याच्यामध्ये फक्त साधे जसं हे म्हणतात ना इथिऑन आहे किंवा म्हणजे साधी साधी जरी औषध घेतली, टप्प्याटप्प्याने घेतली, कारण हे तसं औषधाला फार नाजूक पीक आहे.
लई नाजूक,
जर औषधाचं म्हणजे कीटकनाशकाचं प्रमाण वगैरे जास्त झालं तरीसुद्धा त्याला धोका होऊ शकतो, पाण्यालाही धोका होऊ शकतो.
लई धोका.
आता आपण एकंदर उत्पादनाबद्दल बोललो आपण, कुठले कीड रोग पण बोललो. आता एका एकरमध्ये पहिल्यांदा लागवडीपासून पहिला हंगाम किती दिवसात येतो आणि मग ते माल किती निघतो याच्याबद्दल जरा सांगा.
आता पहिल्या हंगामात आपण लागवडीपासून 5 महिने, तिथून पुढचे 4 महिने मालाचे, 5 आणि 4 9, साधारण 10 महिन्याचा काळ पकडा तुम्ही.
5-6 महिने, बरोबर. हां हां. हं. एक हंगाम. हां.
2.5-2.75 टन माल मला जर निघाला, आता पहिल्या वर्षी मला 60,000 रुपये उत्पन्न झालं, दुसऱ्या वर्षी मला 2 लाख रुपये उत्पन्न झालं, तिसऱ्या वर्षी मला 5 लाख रुपये उत्पन्न झालं.
हं, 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 हं.
म्हणजे मालाची प्रत वाढत गेली आणि टर्नओव्हर वर गेला.
झाडाची खोड वाढला. हं, हं.
म्हणजे जे झाड मला 5 किलो माल देत होतं ते झाड मला 20 किलो माल देऊ लागलं आणि मग त्याच्यामुळं वजन वाढत गेलं आपलं.
हं, बरोबर. आता शेवटचा बहार काय झाला तुम्हाला जरा ते सांगा.
आता मग पैसे ना आपल्याला एंड मी 80 रुपये एंड केला.
हां, 80 रुपये. आणि किती माल निघाला होता हंगामात?
आपल्याला यंदा 3.5 टन माल निघाला.
आणि पैसे किती झाले?
पैसे झाले 3.75 लाख रुपये.
3.75 लाख रुपये. आणि क्षेत्र किती येते?
1.5 एकर.
1.5 एकरामध्ये 3.75. आणि एकूण सगळा खर्च वर्षाचा किती होत असेल?
साधारण 60-70 हजार रुपये.
60-70 हजार रुपये, 4-1 लाख रुपये होऊ शकतात.
होऊ शकतात.
ते हलक्या जमिनीत, कमी मजुरीत, कमी कष्टात, बरोबर.
हो, आता आपल्याकडे माणूसबळ नाही. माझी एक मुलगी एक मुलगा आहे. मुलगी 15वीला आहे, मुलगा 14वीला आहे. ती काय आम्हाला नॉर्मल मदत करू लागतात. पण आम्ही दोनच माणसं आहेत, माई मंडळी मी, आम्ही दोनच माणसं.
बरोबर बरोबर. ते शाळेत.
हे सगळे जे सिस्टीम आहे ही दोन माणसंच कवर करतात.
बरं, आता मला शेवट सांगा, ते छाटणीबद्दल एक बोलू आपण. आता एका एकरमधून 3-1 लाख रुपये तर सहज होते. तसे मग आता डाळिंबाचे होईनात आणि द्राक्षाचे होईनात आणि ते कमी खर्चात कसे. आता ह्या छाटणीमध्ये सुरुवातीला शेंडा मारायला सांगितला, मग बाहेर झाल्यावर 2-3 वर्षांनी जी तुम्ही खोडं छाटलेत आणि हे जे 2-3 प्रकारच्या छाटण्या आहेत त्याबद्दल थोडं सांगा, कसं असते ते?
आता पहिल्या स्टार्टिंगची छाटणी तशी खरड छाटणी सोपी आहे आणि खरड छाटणी व्हायला पाहिजे झाडाची.
किती दिवसांनी?
ते वर्षातून एकदा, वर्षातून एकदा. आता ही खरड छाटणी घेतली ना आपण का झाडाचं पुनर् नवीन जीवन तयार होतं.
नवीन नवीन येतं.
हा, आणि नवीन जीवन आणि नवीन ब्रँच येतात. आणि याला जे किडीचा अटॅक येतो खालून, जी खोडकिडी असते त्याला आपण नियंत्रण करायचं असतं. कटिंग केल्याच्या नंतर त्याची फवारणी, निर्जंतुकीकरण करणे.
बरोबर आहे, खोडकीड असतो. हां, बरोबर. हां.
आणि याची मेहनत नाही कसं वावरात मशागत याची महत्त्वाची. आता लावल्यात आपण झाडं आणि 10 वर्ष त्याच्याकडे बघायचंच नाही, आशेत लिगत नाही.
बघायचंच नाही. हां, आता ही पहिली छाटणी झाल्यानंतर मग पुन्हा फुलाच्या अगोदर तुम्ही किती वेळा शेंडा मारता त्याचा?
फुलाच्या आधीवर 3 वेळा.
3 वेळा शेंडा मारता. आणि मग फुलं आल्यावर पुन्हा काय शेंडा मारायची गरज नाही.
हो, आता ही ब्रँच आहे ना, आता ह्या ब्रँचला जर आपण इथं कट मारलं, इथं डबल झाली, आता या दोन्हीच्या 4 झाल्या, इथं परत कटिंग येणार, यांच्या परत 6 होणार, मग ही थांबली इथं, मग याचं असं आहे.
4 होते. बरोबर बरोबर. वर्षातून एकदाच बहार घ्यावा, एकच बहार घ्यावा, ह्याच्याबद्दल तर आपण चालू आणि PDFमध्ये पण देतोय. दर 2-3 वर्षांनी खरड छाटणी घ्यावी, तुम्ही जसं म्हणता 1 वर्षाच्या ऐवजी.
हां,
आणि मग त्याच्यात 3 प्रकार येतात. एकदा खरड छाटणी घ्यायची, पुढच्या वर्षी तुम्ही काय करू शकता, ज्या मोठ्या फांद्या आहेत म्हणजे 3 फुटाच्या वरच्या त्या सगळ्या काढायच्या. आणि त्याच्या पुढं जर तुम्हाला लगेच 3 महिन्यात माल धरायचा असेल तर फक्त शेंडे मारायचे जिथून फुटलेत. अशा 2-3 प्रकारच्या छाटण्या करून तुम्हाला ती बागाचा आकार ठेवावा लागतो. त्याला व्यवस्थित मगाशी म्हटलं तसं खत द्यावं लागतं आहे. फार किडी नाहीत पण खोडकिडा आहे, केसाळाळी आहे, म्हणजे शेंगावरचे माशी आहे, ह्याला जर थोडं सांभाळलं, बाग स्वच्छ ठेवली, रेग्युलर नियमितपणे खत दिलं, चांगल्या अंतरावर लागवड केली, फार दाट नाही केली, तर शेवग्यासारखं कमी कष्टाचं कमी खर्चाचं पीक दुसरं कुठलं नाही.
दुसरं कुठलंच नाही.
आणि एकरामध्ये 3-1 लाख रुपये पहिल्या वर्षीसुद्धा आरामशीर होऊ शकतात. मला वाटतं इथं आपण थांबू. खंडूजी, आपण आपल्या तुम्ही 7-8 वर्ष झालं बाग करताय म्हणून आम्ही तुमच्याकडे आवर्जून आलो, तुम्ही आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल ज्ञाना शेतीच्या वतीने मी आपलं धन्यवाद मानतो.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार, राम राम.
नमस्कार, राम राम.